आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा देवी आईच्या कुलदेवीच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. आता बघा, नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपाचे पूजन करून तिला माळा त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. आता बघा, नवरात्रीचे हे जे 9 दिवस आहे आणि देवीची जी विविध 9 रूपे आहेत, तर प्रत्येक दिवसाला एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांच्या माळा आणि त्याचबरोबर वेगवेगळे नैवेद्य आपल्या कुलदेवीला नक्कीच अर्पण केले पाहिजे. आपल्याला जर वर्षभर सुख समृद्धी भरभराट हवी असेल, आर्थिक प्रगती आपली चांगली व्हावी असं वाटत असेल, तर नक्कीच आपण काय करायचं आहे, प्रत्येक माळेला दुर्गा देवीच्या विविध जे रूपं आहेत त्यांचं पूजन करून देवीचं स्मरण करून आपल्याला जे नैवेद्य आहेत, ज्या माळा आहेत त्या अर्पण करायच्या. आता बघा, बुधवारी नवरात्रातली तिसरी माळ आहे आणि तिसऱ्या माळे दिवशी आपल्याला देव्हाऱ्यामध्ये अवश्य ही वस्तू ठेवायची आहे. कारण मी आत्ताच सांगितलं, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वेगवेगळ्या नैवेद्यांना त्याचबरोबर वेगवेगळ्या माळांना विशेष महत्त्व असतं. त्यामुळे बघा, आता जी तिसरी माळ आहे बुधवारी, तर त्या दिवशी आपल्याला देव्हाऱ्यात न विसरता आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही वस्तू ठेवायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दैवी तत्व हे हजारो पटीने जागृत असतं. त्यामुळे या नवरात्रामध्ये काही ना काहीतरी आपल्या कुलदेवीची सेवाही करायची, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्गादेवीची आरती सकाळ संध्याकाळ आपल्याला करायची आहे. कापूर आणि लवंग हे जाळायचं आहे. आणि बघा, शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही अवश्य करा. कमीत कमी एक तरी पाठ करा, पण अवश्य करा. आणि आपल्या घरामध्ये आत्ता मी सांगितलं कापूर लवंग हे जाळायचं आहे. त्याचबरोबर शक्य असेल त्या दिवशी आपल्याला हवन हे करायचं आहे. हवन करताना गाईची जी शेणी आहे ती आणा, कापूर लवंग हे आपल्याला त्यासोबत जाळायचं आहे आणि त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. इतकं साधं सोपं हवन करण्याची पद्धत आहे. तर नवरात्रीच्या एखाद्या तरी दिवशी तुम्ही हे असं हवन नक्की करा.
आता बघा, बुधवारी आहे तिसरी माळ, त्यामुळे कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अवश्य प्रत्येकाने देव्हाऱ्यामध्ये ही एक वस्तू न विसरता ठेवा. तुम्ही दिवसभरात अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही ही वस्तू ठेवू शकता, काहीही अवघड नाही. ही सेवा अजिबात अवघड नाही आहे. तुम्ही अगदी साधी सोपी ही सेवा करू शकता. फक्त एकच वस्तू तुम्हाला तिसऱ्या माळे दिवशी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. भले तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे तुम्हाला देव्हाऱ्यात फक्त ही वस्तू ठेवायची आहे. भले तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नाही आहे, फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे, काहीच नाही, फक्त तुम्हाला ही वस्तू ठेवून तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. बघा, तुमची ही सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत 100% पोहोचणार आहे. बघा, कुलदेवीला फक्त आपला मनातला जो भाव आहे, आपली जी श्रद्धा आहे तेच हवं असतं. तुम्ही किती श्रद्धेने करताय हे खूप महत्त्वाचं आहे. भले तुमच्याकडं बाकी काही नाही, पण फक्त तुमच्याकडे श्रद्धा असेल आणि संपूर्ण भक्तीने तुम्ही जर एखादी गोष्ट करत असाल तर ती गोष्ट 100% तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचते. त्यामुळे तिसऱ्या माळेला बुधवारी आपल्याला देव्हाऱ्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू कुठली आहे आपण बघूया. तर लक्षात घ्या, तिसरी माळ म्हणजे या माळे दिवशी तिसऱ्या दिवशी नवरात्रीमध्ये चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते. चंद्रघंटा देवी ही वाघावरून येत असते किंवा वाघावर ती बसलेली असते. तिचं वाहन हे वाघ आहे आणि त्याचबरोबर तिच्या कपाळावर अर्धाकृती चंद्र आहे, म्हणून चंद्रघंटा देवी असं त्या देवीला म्हटलं जातं. चंद्रघंटा देवीचा तिसरा डोळा हा नेहमी उघडा असतो, कारण या डोळ्याने ती वाईट शक्तींचा संहार करते. वाईट शक्ती ज्या काही असुरी शक्ती आहेत तर त्या या देवीसमोर टिकाव धरू शकत नाहीत. आणि आपल्याला बुधवारी तिसऱ्या माळेला देखील आपल्याला दुर्गा देवीची आरती करून घ्यायची आहे. म्हणजे दुर्गे दुर्घट भारी ही आरती करून घ्या. घरामध्ये कापूर लवंग हे जाळण्याचा प्रयत्न करा आणि ती आरती तुम्ही म्हणा दुर्गा देवीची. आता चंद्रघंटा देवीला दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा, तिसऱ्या माळेला बुधवारी तुम्ही दुधापासून कुठलाही पदार्थ तयार करा. दुधाची खीर तयार करा. मग तुम्ही तांदळाची खीर करा किंवा कुठलीही करा, पण शक्यतो बघा तांदळाची खीर ही देवी आईसाठी, कुलदेवीसाठी आपण नक्कीच बनवली पाहिजे. आणि तांदळाची खीर जी आहे ती देवी आईला अत्यंत आवडीची अशी वस्तू आहे. त्यामुळे तुम्ही उद्या काय करायचं आहे, दुधापासून खिरीचा प्रकार करायचा आहे. जमल्यास तुम्ही तांदळाचीच खीर बनवा आणि अशा प्रकारे हा खिरीचा नैवेद्य तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजेच बघा, तिसऱ्या माळेला चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते आणि चंद्रघंटा देवीला दुधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे दुधापासून बनवलेले जे काही पदार्थ आहेत, जसं की पांढरी जी मिठाई आहे तर ती देखील तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. पण आपल्या स्वतःच्या हाताने तयार करून आपल्या घरामध्ये तयार केलेली ही तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे आणि असा हा नैवेद्य चंद्रघंटा देवीला, आपल्या दुर्गा देवीला दाखवायचा आहे. देव्हाऱ्यामध्ये तो नैवेद्य आपल्याला एखाद्या वाटीमध्ये भरून ठेवायचा आहे. आता बघा, तुम्हाला हे देखील करणं शक्य नाही तर फक्त तुम्ही दूध आणि साखर घ्या आणि त्याचा तरी नैवेद्य तुमच्या देवघरामध्ये अवश्य तुम्ही ठेवायचा आहे. बरेच जण असं म्हणतील की ताई आम्हाला वेळ नसतो, मग आम्ही मिठाई विकत आणू का? तर बघा, चालू शकते, पण तुमच्या हाताने बनवलेला जो नैवेद्य आहे तो कुलदेवीला अत्यंत जास्त प्रसन्न करतो. कारण तो पदार्थ बनवत असताना त्या पदार्थाचा सुवास तुमच्या घरामध्ये भरून जातो, सगळीकडे पसरतो आणि त्या सुवासानेच आपली कुलदेवी तृप्त होते. त्यामुळे बघा, तुमच्या स्वतःच्या हाताने बनवलेली तांदळाची खीर ही नक्की तुम्ही देव्हाऱ्यामध्ये उद्या ठेवायची आहे. काहीच नाही जमल्यास तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, कारण उद्या दुधापासून बनवलेल्या पदार्थांना विशेष महत्त्व आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. किंवा तुम्ही पंचामृत देखील दुधाचं जे असतं, दूध, साखर, दही, तूप, मध, हे तुम्ही पंचामृत म्हणून नैवेद्य तिथे ठेवू शकता. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ती खीर किंवा मग दूध, साखर, पंचामृत हे प्रसाद म्हणून घरच्यांनी खायचं आहे. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे गोकर्णीचं निळं फूल. आपल्या कुलदेवीचे रूप असलेल्या चंद्रघंटा देवीला तिसऱ्या माळे दिवशी गोकर्णीची निळी फुलं अर्पण केली जातात. आणि जर आपण बुधवारी तिसऱ्या माळेला आपल्या कुलदेवीला म्हणजे चंद्रघंटा देवीला जर अशा प्रकारे गोकर्णीची निळी फुले अर्पण केली तर आपली वर्षभर चांगली आर्थिक प्रगती होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि आपल्या अनेक इच्छा कुलदेवीच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. त्याचबरोबर घरात धनधान्याची कमतरता त्या घरामध्ये राहत नाही, सर्वांचे आरोग्य चांगले राहते आणि त्या घराची चांगली भरभराट होते. त्यामुळे अशा प्रकारे गोकर्णाची निळी फुलं ही देखील आपल्याला तिसऱ्या माळेला अर्पण करायची आहे. मग ही फुलं तुम्ही 5 अर्पण करा, 11 अर्पण करा किंवा एखादं फूल जरी अर्पण केलं तरी चालेल. आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर बघा, या नवरात्रामध्ये ज्या माळेला तुम्हाला शक्य होईल त्या माळे दिवशी तुम्ही तांबूल जे आहे ते कुलदेवीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तांबूल म्हणजे पानाचा विडा, जो कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे, प्रिय असतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर तिसऱ्या माळेला किंवा संपूर्ण नवरात्रामध्ये एकदा तरी तुमच्या देव्हाऱ्यावर तुम्हाला तांबूल म्हणजे पानाचा विडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर एक गजरा किंवा वेणी जी आहे ती देखील तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी तो तुमच्या देव्हाऱ्यावर ठेवायची आहे. तुम्ही रोज जरी तांबूल आणि त्याचबरोबर गजरा कुलदेवीला अर्पण केले तरीही चालेल. ते जे तांबूल अर्पण केलेलं आहे ते तुम्ही थोड्या वेळाने घरातल्या व्यक्तींनीच खाऊन टाकले तरी चालेल. आणि जो गजरा आहे तर जो कुलदेवीला आपण अर्पण करतो तो देखील घरातील महिलांनी केसामध्ये माळला तरी चालेल. पण बघा, अशा प्रकारे तांबूल आणि गजरा किंवा वेणी या दोन वस्तू तुम्ही नवरात्रीमध्ये अवश्य तुमच्या देव्हाऱ्यावर कुलदेवीसाठी तुम्ही ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू कुलदेवीला अत्यंत प्रिय आहेत. आणि बघा, तुम्ही नवरात्रामध्ये रोज जरी अर्पण केलं तरी चालेल या दोन वस्तू, किंवा तुम्ही कोणत्याही माळेला त्या अर्पण करा. आणि आता मी जे सांगितलेलं आहे तर बुधवारी तिसऱ्या माळेला तुम्हाला दुधापासून बनवलेली तांदळाची खीर, त्याचबरोबर गोकर्णाची निळी फुलं न विसरता अर्पण करायची आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.